3 दिवसामध्ये 2 किलो वजन कमी करायचंय का? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. खूप सोप्या पद्धतीचा डाएट आहे, घरगुती डाएट आहे, बिना खर्चाचा. ठीक आहे, तर हा डाएट जर तुम्ही चांगल्या पद्धतीने फॉलो केलेला आहे 3 दिवस कंटिन्युअसली, तर तुम्हाला गॅरंटीने सांगते 2 किलो तुमचं वजन कमी झालेलंच दिसेल. याची गॅरंटी मी देते तुम्हाला. तुम्ही नंतर 3 दिवस हा डाएट फॉलो करा, प्रॉपर करा सांगितलेल्या पद्धतीने, अजिबात एक्स्ट्रा काही करायचं नाही. आणि मग तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी येऊन या व्हिडिओवरती तुम्ही कमेंट करायची आहे. जर आज तुम्हाला काही हेल्थ इश्यू नाही आहे, म्हणजेच तुम्ही एकदम फिट आहात, फक्त तुमची म्हणजेच फॅट वाढलेला आहे, चरबी वाढलेली आहे शरीरावरती आणि ती तुम्हाला कमी करायची आहे. तुम्हाला शुगर आहे, तुम्हाला काय थायरॉइड आहे, तुम्हाला काय हेल्थ इश्यू आहे तुमची, म्हणजे तुम्ही आता बाळाला दूध देताय तर तुम्ही हा डाएट नाही करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला काय मेडिसिन चालू असतील तर तुम्ही हा डाएट नाही करायचा आहे. पण फक्त फॅट वाढलेला आहे त्यांनी हा डाएट एकदम बिनधास्तपणे फॉलो करू शकता. काहीही कुठेही कमजोरी येणार नाहीये, कुठे काही तुम्हाला अशक्तपणा वाटणार नाहीये, काहीही प्रॉब्लेम नाही होणार आहे जर तुम्ही हा प्रॉपर फॉलो केला तर. खूप सोप्या पद्धतीचा आहे आणि बिना खर्चाचा आहे, पहिलं सांगितलं. तर काय करायचं आहे, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत असे छान छान मील आहेत ते करायचे आहेत आपल्याला. याच्या अदरवाईज तुम्हाला ही मील नाही घ्यायचे, अजून काय तुम्ही इथे घेऊ शकता त्याचेही ऑप्शन आहेत व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला खरोखरच 3 दिवसामध्ये 2 किलो वजन कमी करायचं आहे असेल ना, तर हा व्हिडिओ तुम्ही बिना स्किप केल्याचा बघणार आहात. सोप्या सोप्या टेस्टी रेसिपी आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल 3 दिवसात 2 किलो, मग हा डाएट आम्ही कंटिन्यू ठेवल्यावर, तर नाही, तसं नाहीये. पहिलेच सांगते इथे तुम्ही हा 3 दिवस कंटिन्युअसली फॉलो करायचा, त्याच्यानंतर तुम्ही 2 दिवस ब्रेक घ्यायचा आणि परत तुम्ही हाच डाएट 3 दिवस फॉलो करायचा. असं म्हणजेच हप्त्यातनं महिन्यातनं तुम्हाला हा डाएट प्रॉपर तुमचा 12 दिवस होणार. ठीक आहे, हा 3-3 दिवसाचा डाएट आहे, हा महिन्याचा म्हणजे महिन्यात 12 दिवस तुम्हाला हा करायचा आहे. मग इथे तुमचं 2, 4, 6, 8 किलो वजन तुमचं कमी होऊ शकतं एका महिन्यामध्ये जर हा डाएट घेतला तर. आणि इथे ब्रेक याच्यासाठी घ्यायचा ना की बॉडीला थोडासा वेगळं देतोय आपण आणि तिथून एकदम आपल्याला रोज रोज जर आपण या गोष्टी करत घेतल्या तर तिथे आपल्याला अशक्तपणा, कमजोरी येऊ शकते. कारण की एकदम आपण आपल्या चपाती भातावरून डायरेक्ट असा आहार घेतोय ना, तर तिथे गॅरंटी आहे की आपल्या बॉडीला त्या गोष्टी सहन होणारच नाहीयेत. म्हणून इथे ब्रेक घ्यायचा. आणि ज्या दिवशी आपण आता 3 दिवस हा डाएट केलाय तर 3 दिवसाच्या नंतर तुम्हाला जे 2-3 दिवस तुम्ही ब्रेक घेताय, हप्त्यातनं 3 दिवस करताय, बाकीचे दिवस तुम्ही ब्रेक घेताय, तर इथे तुम्हाला नॉर्मल लगेच तुमच्या बघा बघा खाण्यावरच्या रुटीनवरती नाही यायचं आपल्याला. तर इथे नॉर्मली तुम्ही इंटरमिटिंग फास्टिंग म्हणजे 2 टाईम तुमचा नॉर्मल आहार, भाजी भाकर सॅलड ह्या गोष्टी ठेवायच्या. नॉनव्हेज खात असेल तर नॉनव्हेज पण घ्यायचं.
पण एक क्वांटिटी ठेवून, म्हणजे रोज तसं जसं खात होता ना त्याच्यापेक्षा तुम्हाला अर्धच खायचं आहे. जर तुम्ही 3 दिवस एवढी मेहनत घेताय आणि बाकीच्या दिवस तुम्ही बघा बघा खाताय, तर ते 3 दिवसाच्या मेहनतीचं पूर्ण फळ आहे ते भेटणार नाही, वाया जाणार, पचका होणार त्या गोष्टींचा. म्हणून 3 दिवस जर मेहनत घ्यायची आहे तर 2-4 दिवस तुम्हाला इंटरमिटिंग फास्टिंग, 2 टाइम जेवायचं, ते देखील पोर्शन ठेवून, म्हणजेच कमी खायचं, या गोष्टी करायच्या. पण आपल्या आवडीचं खायचं. आता आपल्याला माहिती आहे की आपण 3 दिवस वापस ह्या डाएटवरती जाणार आहोत, तर आपण 3 दिवस आपल्या मनासारख्या गोष्टी खायच्या, फक्त थोडं थोडंच खायचं. जिथे तुम्ही 2 समोसे खात असाल तिथे तुम्ही अर्धा समोसा खायचा, 4 इडल्या खात असाल तिथे तुम्हाला एक दीडच इडली खायची. एवढ्या तुम्ही गोष्टी पाळायच्या आणि नंतर तुम्ही ह्या 3 दिवसाच्या डाएटवरती परत यायचं. असा रिझल्ट भेटेल ना, भयानक रिझल्ट भेटेल, तुम्ही सुद्धा आश्चर्य कराल, अरे वा हे किती छान आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओवरती येऊया, म्हणजेच आपल्या दिवसभराच्या रुटीनवरती येऊया. काय काय करत आहात आपण आणि काय काय करायचं आहे सर्व तुम्हाला डिटेल्समध्ये सांगते. चला, इथे मी एक सकाळची मॉर्निंगच्या ड्रिंकची क्लिप इथे ॲड केली नाही आहे, कारण की ती माझ्याकडनं डिलीट झाली. तर इथे मी सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने जसं आपण उठतो तसं किचनमध्ये जाऊन 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी करायचं, पहिले सांगते. आणि ते पाणी कोमट झाल्यावरती त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून ते पाणी आपल्याला प्यायचं. त्याच्यानंतर 2 तासांनी डायरेक्ट आपल्याला ह्या म्हणजेच नाश्ता करायचा आहे. तर नाश्त्यामध्ये आपल्याला अगडम तगडम चटरफटर काहीच खायचं नाही, तर खूप हेल्दी ऑप्शन आहे, पण पोटभरीचा हा नाश्ता असेल. इथे समोर तुम्ही बघतच आहात व्हिडिओमध्ये, तर मी इथे 2 गाजर घेतलेले आहेत छोट्या साईजचे. गाजर आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या स्किनसाठी, आपल्या वेट लॉससाठी खूप जास्त फायदा करतं, कारण की याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने फायबर आहे. इथे एक बीट घेतलेला आहे मी आणि हे बीट इतकं फायदा करतं आपल्या स्किनला, नेहमी एकदम तेज दिसणार आहे आपली स्किन, अजून जास्त ग्लो करणार आहे जर आपण हे बीट घेतलेलं आहे ह्या रेसिपीमध्ये तर. आणि आपल्या जर शरीरात रक्ताची कमी असेल, आयरनची कमी असेल तर ही बीट ते नक्कीच भरून निघणार आहे आपल्या शरीरातली कमतरता. व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन सी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला भेटणार आहेत गाजर आणि बीटमध्ये. त्याच्यानंतर पुदिना घेतलेला होता मी थोडासा, त्याच्यानंतर थोडासा अद्रकीचा खडा घेतला होता आणि थोडं जिरं आणि पिंक सॉल्ट टाकलं होतं. तुम्ही इथे काळ्या मिठाचा किंवा सेंद्रिय मिठाचा वापर करायचा, व्हाईट मिठाचा वापर करायचा नाही आहे. आता हे मिश्रण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून 1 ग्लास पाणी घातलं, त्याच्यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी घालायचं. जास्त भूक असेल तर 2 ग्लास पाणी घालायचं आणि कमी भूक असेल, जर कमी प्यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही 1 ग्लास पाणी घालायचं. आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यामधून काढून हे सर्व गाळून घ्यायचं. याचं मस्त ज्यूस रेडी होतं. इतकं हेल्दी आहे हे ऑप्शन ना तुम्हाला नाश्त्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा टाईम जाणार आहे याच्यामध्ये, कारण की मिक्सरमधून काढायचं ठेवायचं, तर हे थोडंसं ताजं ताजं पिलं तर तुम्हाला जास्त फायदा करतो. जर हे नसेल करायचं, रोज रोज हे तामझाम नसेल ठेवायचं 2-3 दिवस कंटिन्युअसली, तर तुम्ही याचे असे मिक्सरमध्ये म्हणजे सॉरी फ्रीजमध्ये याचे तुम्ही क्यूब बनवून किंवा 3 वाट्यांमध्ये असं तुम्ही हे भरून मिश्रण ज्यूस बनवलेलं आहे पहिल्या दिवशी, हे पण स्टोअर करून ठेवू शकता. पण जर तुम्ही रोज सकाळ तुमच्यासाठी जर 10 मिनटं काढले तर काही असं इश्यू होणार नाही आहे. आता याच्याऐवजी तुम्ही जर तुम्हाला बीट नसेल घ्यायचं तर तुम्ही फक्त गाजरचं ज्यूस घेऊ शकता किंवा तुम्ही इथे काकडीचं ज्यूस देखील घेऊ शकता पुदिना घालून, किंवा तुम्ही इथे ॲपलचं ज्यूस देखील घेऊ शकता. ठीक आहे, आता हे सगळे ऑप्शन आहेत ना, यातलं तुम्हाला कोणतं जास्त फायदा करतं ते तुम्हाला म्हणजे कोणत्या गोष्टीचे तुम्हाला जास्त चांगलं वाटेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. हे सर्व ऑप्शन आहे ते वेट लॉससाठी जास्त फायदा करणार आहेत आणि आपल्याला सकाळी सकाळी फुलनेसची अशी फिलिंग देणार आहे. असं वाटणारच नाही की आपण नाश्ता केलेला आहे, फक्त ज्यूस घेतलं आहे, असं अजिबातच नाही आहे. ठीक आहे, आता हे पूर्ण मस्त असं याचा अर्क निघालेला आहे पूर्ण बीट आणि गाजर आणि पुदिना आणि अद्रक जिरं, मस्त टेस्ट लागते, भन्नाट टेस्ट लागते. तुम्ही एकदा करून बघा. याला काहीच तडका बिडका काही द्यायचा नाही आहे, असं घ्यायचं गाळून आणि हे मस्त एक कप भरलेला आहे, फुल एक ग्लास भरलेला आहे. तुम्ही ते 2 ग्लासचा वापर पण करू शकता. आता हे जे मिश्रण उरलेलं आहे हे पण ठेवून द्यायचं आहे साईडला, कारण की याच्यामध्ये खूप जास्त फायबर आहे आणि आपल्याला वेट लॉससाठी फायबर आणि प्रोटीनची तर आवश्यकता आहेच आहे. तर हे साईडला ठेवायचं कारण की हे आपल्याला लागणार आहे. आता हे ज्यूस आहे हे नाश्त्यामध्ये पहिले हे पिऊन घ्यायचं आहे. आता 2 ते 3 तास आपल्याला याच्या काहीच खायचं नाही आहे. हां, मध्ये मध्ये आपल्याला 3 लिटर पाणी हे प्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. जसं आपण हा डाएट घेतोय तर पाण्याची कमतरता शरीराला अजिबात पडू द्यायची नाही आहे. पाणी आपल्याला हे प्यायचंच प्यायचं आहे 3 लिटर. मध्ये मध्ये आपल्याला पाणी पित राहायचं. आता हे पिल्याच्या नंतर 3 तास आपल्याला काहीच खायचं नाही आहे. आता सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये जे आपण ज्यूस पिलं होतं मस्त गाजर बीट आणि अद्रक सगळं पुदिन्याचं, तर त्याचं मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. असंच मिक्सरचं भांडं ठेवून दिलं होतं. भांडे कशाला एक्स्ट्रा भरवायचे आणि आपल्यालाच धुवावं लागतात ते, त्याच्यासाठी. तर आता ते मिश्रण मी एका बाऊलमध्ये ट्रान्सफर केलं आणि आता याच्यामध्ये काय करायचं आहे तर याच्यामध्ये हे पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे, याच्यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा, खूप मस्त टेस्ट लागते. तर इथे तुम्ही कांदा ॲड करायचा आहे तुमच्या आवडीनुसार, 1 करा 2 करा, जेवढा कांदा घालणार तेवढा अजून टेस्टी होणार आहे ही रेसिपी. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. मी इथे मिरचीचा चटणी बनवली होती तीच ॲड केली याच्यामध्ये, कारण की याच्यामध्ये लसूण आहे, कोथिंबीर आहे, सगळं होतं म्हणून तीच ॲड केली.
त्या मिश्रणमध्ये आपण ऑलरेडी जिऱ्याचा वापर केलाच होता आपलं डायजेशन चांगलं होण्यासाठी, आहे की नाही, पोट फुगणार नाही आपलं जिऱ्याने. पण आपल्याला ह्या रेसिपीमध्ये इथे ओवा देखील ॲड करायचा आहे, अजवाईन. तर याच्याने आपल्याला अजून म्हणजे पोट फुगल्यासारखं होणार नाही आहे. आणि हे घातल्याच्या नंतर इथे 2 टेबलस्पूनच आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही इथे बाजरीचं पीठ देखील घालू शकता, ज्वारीचं पीठ पण घालू शकता, ठीक आहे, किंवा बेसन देखील घालू शकता, चण्याचं पीठ देखील घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला काय घालायचं, काय अवेलेबल आहे त्यातलं तुम्ही एक वापरायचं आहे, ठीक आहे. आता हे सगळं मिश्रण आहे ना, हे एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी पहिलेच होतं, ठीक आहे, तर याच्यामध्ये पाणी पहिले घालायचं नाही, पहिले मिक्स करून बघायचं, जास्त घट्ट असेल तर मग घालायचं नॉर्मली. तर आता इथे गॅसवरती तवा ठेवला, थोडासा तुपाचा वापर करायचा, अर्धा टेबलस्पून. तेलाचा वापर इथे अजिबातच करायचा नाही आहे, तुपाचा वापर करू शकता, नाहीतर तुम्ही हे बॅटर असं पण तव्यावरती फ्राय करू शकता. आता हे माझा मुलगा देखील खूप आवडीनं खातो. जर तुम्हाला हे खायचं नसेल तर तुम्ही तुमच्या मुलांना देखील देऊ शकता, टिफिनला देऊ शकता, तुम्ही देखील खाऊ शकता, खूप आवडीनं खाऊ शकता. इतकं टेस्टी लागतं ना, खूप जास्त. आता हे बॅटर बघा वायाही गेलं नाही आपलं काहीच, आणि इथे छान टेस्टी रेसिपी देखील आपली बनवून झालेली आहे. आता हे आहे आपलं दुपारचं जेवण. आता इथे हे 4 बनवून घेते मी, 2 मी खाणार आहे याच्यामधले आणि 2 माझ्या मुलाला देणार आहे. तर असं नाही आहे की पूर्ण बनलं म्हणून पूर्णच खायचं, असं नाही आहे. जर लवकर वजन कमी करायचं आहे थोडं पोर्शन ठेवून सगळ्याच गोष्टी खायच्या आहेत, याच्यामध्ये थोड्याफार कॅलरीज आहेतच, आहे की नाही. तर दुसरी ॲक्टिव्हिटी आपण करत नाही, एक्सरसाइज करत नाही, वर्कआउट करत नाही, तर कॅलरीज तर आपल्याला कमी घ्यावंच लागणार आहेत. तर जास्त असं फुल ओव्हर इटिंग कसल्याच गोष्टीची करायची नाही, नॉर्मली पोट भरेल एवढंच खायचं. तर हे 3 झालेले आहेत, आता 2 मी घेणार आणि 1 मुलाला देणार, तर मला फुल होणार. आता तुम्ही हे दह्यासोबत एक वाटी दही घेऊ शकता याच्यासोबत, किंवा पुदिन्याची चटणी घेऊ शकता, कोथिंबिरीची, हिरवी मिरची चटणी घेऊ शकता, किंवा एक ग्लास ताक घेऊन, किंवा तुम्ही घरामध्ये भेंडीची भाजी, जी भाजी बनव. आता इथे तुम्हाला हे जर नसेल खायचं तर तुम्ही याच्याऐवजी इथे 2 इथे मुगाचे डोसे घेऊ शकता, बेसन चिला देखील तुम्ही इथे घेऊ शकता 2, असं पण करू शकता. आता इथे 3-4 वाजता जर तुम्हाला भूक लागली, 5 वाजता तुम्ही एक कप ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी किंवा एक ब्लॅक चहा देखील इथे घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण संध्याकाळचं जेवण शक्यतोवर आपल्याला कमी करायचं असतं, आणि करायचं तर कमीच असतं, पण शक्यतोवर आपल्याला लिक्विड आहारच घ्यायचा असतो. तर आपल्याला इथे संध्याकाळी जास्त फायदा करतं पपयाचं ज्यूस. आता इथे पपयाच खाल्ला तर चालेल का? तर पहिलेच सांगितलं की जेवढं तुम्ही लिक्विड घेणार ना तेवढं तुम्हाला जास्त फायदा भेटणार. बघा 5 मिनटं एक्स्ट्रा जातील तुमच्या हे ज्यूस बनवण्यासाठी, पण फायदा तुम्हाला जसं कच्चं म्हणजेच पपया खाल्ल्यापेक्षा तुम्हाला ज्यूसचा जास्त भेटेल. सकाळी तुमचं पोट साफ होण्यासाठी तुम्हाला जास्त मदत भेटणार आहे. आणि असंही जर तुम्ही वेट लॉस जर्नीवरती आहात आणि रात्रीचं काय खायचं जेवणामध्ये किंवा काय घेऊ, तर पपयाचं बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला, जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर. तर आता इथे मी काय केलं, एक ग्लास पाणी घातलं आणि एक कप भरून मी इथे दूध ॲड केलं. याच्यामध्ये साखर किंवा गूळ ॲड केला नाही, कारण की ऑलरेडीच हे खूप गोड होता पपया, म्हणून मला आवश्यकता नाही पडली. तुम्हाला जर गोड खायचं वाटत असेल की असं फिकं फिकं कसं खायचं, तुम्ही याच्यामध्ये खजूर देखील ॲड करू शकता किंवा एखादा गुळाचा खडा देखील ॲड करू शकता. मस्त बनवून रेडी आहे हे पपयाचं सूप म्हणा किंवा स्मूदी म्हणा किंवा ज्यूस. हे घातलेलं आहे, सब्जा ॲड केला आहे मी इथे अर्धा टेबलस्पून, ठीक आहे याच्यामध्ये. आणि हे 5 ते 10 मिनटं असंच ठेवून देते, कारण की सब्जा फुगलेला नाही. जर तुम्ही असं सब्जा अगोदर 5 मिनटं अगोदर पाण्यामध्ये भिजत टाकला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तो ॲड करू शकता. पपया या स्मूदीमध्ये जर घातला असेल तर 5 मिनटं तुम्हाला हे असंच ठेवून द्यायचं, कारण की लगेच पिल्यावरती ते सब्जा फुगायला वेळ लागतो थोडा, 5 मिनटं तरी. जर असा फुगवला असेल तर मग तुम्ही ॲड करून खाऊ शकता, पिऊ शकता हे स्मूदी. आता याच्या व्यतिरिक्त ऑप्शन काय आहेत अजून, हेच घ्यायचं का, तर तुम्ही इथे पालकचं सूप घेऊ शकता, दुधी भोपळ्याचं सूप घेऊ शकता, तुम्ही इथे पपयाचं सूप तर ऑलरेडी घेतलेलंच आहे, किंवा इथे तुम्ही पूर्ण व्हेजिटेबल्स घालून सूप बनवू शकता. ठीक आहे, व्हेजिटेबल्समध्ये कांदा, टॅमॅटो, पत्ता गोबी, सिमला मिरची असं सगळे व्हेजेस घालून तुम्ही एक मस्त सूप बनवून ते देखील घेऊ शकता, जर हे नसेल घ्यायचं तर. पण बेस्ट ऑप्शन आहे पपयाचं. आता एवढंच हे ग्लास भरून घेतलेलं आहे ना, तर अजिबातच भूक लागत नाही आपल्याला. तर आहे की नाही सोप्पा आणि साधा सिंपल डाएट, वेगळा काही खर्च नाही आहे, जास्त काही तामझाम पण नाही आहे, काही नाही आहे आणि नॉर्मल आहे आपलं, जे आपण आपल्या घरामध्ये फ्रीजमध्ये पडलेलं असतं तेच आपण खातोय पितोय. ठीक आहे, तर ज्या गोष्टी तुम्हाला जमत नाही त्या स्किप करायच्या, त्याच्याऐवजी तुम्ही दुसरं सांगितलं त्या गोष्टी करायच्या, असं करायचं. आणि हा डाएट जसं पहिले सांगितलं तसं 3 दिवसच करायचा. 3 दिवस तुम्ही आज वेट चेक करा आणि उद्यापासून हा डाएट फॉलो करा 3 दिवस. तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी तुम्ही वापस सकाळी सकाळी खाली पोटाने तुमचं वेट चेक करा, 2 किलो तुमचं कमी झालेलंच दिसेल. खूप आनंदाची गोष्ट होते तेव्हा जर आपलं वजन कमी झालेलं दिसतं, मग उत्साह तर वाढतोच वाढतो. तर नक्कीच करून बघा हा डाएट आणि रिझल्ट कसा वाटतो ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि काय म्हणजेच तुम्हाला काही अजून विचारायचं असेल, काही कन्फ्यूज असेल तुम्ही या डाएटमध्ये, तर मला कमेंट करून तेही तुम्ही सांगू शकता. त्याची रिप्लाय मी या व्हिडिओवरती तर नक्कीच देईल जर तुम्हाला करायचं असेल तर. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, लाईक करायला विसरू नका. आणि अशा छान छान डाएट प्लॅन तुम्हाला डेली एक्सरसाइज, योगासनं ह्या गोष्टी पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या ऑनलाईन योगा बॅचेस जॉईन करू शकता. इतके छान रिझल्ट आहेत ना माझ्या बॅचेसचे, अक्षरशः म्हणजे खूपच, मी माझी तारीफ नाही करत आहे पण माझ्या स्टुडंटची तारीफ तर नक्कीच करेल की खूप मेहनतीने एक निष्ठेने करतायत आणि इतका छान मस्त रिझल्ट आहे ना त्यांना. कारण की इथे रिझल्ट दाखवायला सगळ्यांना सोशल मीडियावरती यायला जमत नाही, आवडत नाही, काही असू शकतं, म्हणून तसे रिझल्ट नाही घेऊ शकत आपण. पण हां, जेव्हा तुम्हाला आवश्यकता असते ना, तेव्हा तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट आणि व्हॉट्सअप करू शकता मला. तिथे ती तुम्ही जॉईन होऊ शकता. बॅचेसमध्ये फीस आहे आणि हे बॅचेस फक्त लेडीजसाठी आहे. तर तुम्हाला आवश्यकता असेल तर any time call, message, WhatsApp करू शकता. भेटूया असं छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.